शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्यामुळे माणिकराव कोकाटेंना कृषी मंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं. त्यानंतरही नेत्यांकडून शेतकऱ्यांबद्दल बोलताना तारतम्य बाळगलं जात नसल्याचं दिसतंय. आता राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांनी शेतकऱ्यांना अजब सल्ला दिलाय. तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे बत्तीस दिवस शेतकऱ्यांना संकटाला तोंड द्यावं लागतंय, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता नुकसानाची सवय लावून घ्यावी असं वादग्रस्त वक्तव्य pasha patel यांनी केलं. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर अतिवृष्टी आणि आपत्तीमुळे शेतकऱ्याचं होणारं नुकसान आता सरकार भरून देऊ शकत नाही असं म्हणत त्यांनी मदतीबाबत हात झटकले आहेत.
आता ज्या पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
तर pasha patel यांच्या या वक्तव्यानंतर अंबादास दानवे, राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांनी कशी टीका केली आहे तेही बघूया.
या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी pasha patelला विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा.
pasha patel या शरद जोशींच्या विद्यापीठामध्ये तयार झालेले शेतकरी नेते आहेत. असं असताना त्यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. pasha patel बोलत नाहीत तर स-, pasha patelच्या तोंडातून सरकार बोलायला लागलेलं आहे. सरकारनं सांगावं की, अ, त्यांनी निर्यात बंदी का लावली कांद्यावर?
एकरचं जर नुकसान झालं, पन्नास एकरचं नुकसान झालं तर दोन हेक्टरच्या मदतीमध्ये आमचं काय होणार आहे? आमची जनावरं वाहून गेलेले आहेत, घरांचं नुकसान झालेलं आहे, अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, शेती खरडून गेलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे.